महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर रुद्र घरातून बेपत्ता, कुटुंबियांचा जीव टांगणीला. अखेर रुद्र सापडल्याने कुटुंबियांनी घेतला मोकळा श्वास. बघा सविस्तर कसा सापडला रुद्र. सातपूर अंबड लिंक रोडवरील ओमकार हाईट्स भोर टाउनशिप परिसरात राहणारा लहान मुलगा कुमार रुद्र सागर पवार हा चोवीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी खेळण्यासाठी घराबाहेर पडला होता. मात्र रात्री उशिरापर्यंत घरी न परतल्याने कुटुंबियांची चिंता वाढू लागली. संध्याकाळी सहा वाजता घरातून गेलेला रुद्र रात्री नऊ वाजेपर्यंत न परतल्याने कुटुंबियांनी परिसरात शोधाशोध सुरू केली. शोधूनही काही सुगावा न लागल्याने त्यांनी तात्काळ M I D C Chunchale police चौकीत तक्रार नोंदवली. तक्रार प्राप्त होताच पोलीस निरीक्षक नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी जनार्दन ढाकणे, श्रीहरी बिराजदार, अर्जुन कांदळकर, किरण सोनवणे यांनी तसेच स्थानिक नागरिकांनी मिळून रात्री दीड वाजेपर्यंत सीसीटीव्ही फुटेज तपासत परिसरातील जागोजागी शोध घेतला. मात्र रुद्र कुठेच आढळला नाही. दरम्यान नाशिक शहरातील एका महिला पोलीस कर्मचाऱ्याने रुद्र हरवल्याची माहिती आणि त्याचा फोटो विविध सोशल ग्रुपवर शेअर केला. त्याच माहितीच्या आधारे मुंबईतील दादर रेल्वे स्टेशनवर रात्री दोनच्या सुमारास रुद्र आढळल्याचा संदेश मिळाला. ही माहिती मिळताच रुद्रच्या कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास टाकला. तात्काळ रुद्रचे वडील सागर पवार आणि गायत्री आई गायत्री पवार दादर स्टेशनकडे रवाना झाले. तेथे पोहोचल्यावर पोलिसांनी सकाळी सहा वाजता शहानिशा करून रुद्रला त्यांच्या ताब्यात दिले. त्यानंतर कुटुंबीय रुद्रला घेऊन नाशिककडे निघाले आहेत. या संपूर्ण घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून रुद्र नेमका दादरपर्यंत कसा पोहोचला याबाबत अद्याप स्पष्ट झालेले नाही. तो घरी परतून व्यवस्थितपणे बोलल्यानंतरच याबाबतची माहिती समोर येणार असल्याचे कुटुंबियांनी सांगितले. सुदैवाने रुद्र सुखरूप सापडल्याने परिसरातील नागरिकांनाही दिलासा मिळालाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.